श्री गजानन भक्ती विजय अध्याय दहावा प्रारंभ. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री गुरुदेवाय नमहा. श्री दत्तात्रेयाय नमो नमहा. वंदोनिया पुरुषोत्तमा, गौरवित यदुनंदना, महाभक्त नारदांना आनंद घेण्या भक्तीचा. मी मंदमती आणि अज्ञान, अंगी नसता काही गुण, कराया निघालो गायन रससेवेत रंगता. मी तो दासगणूचा बाळ, हेत विचारी निर्मळ, तरी वर्तनी प्रेमळ राहतो सदा सेवेत. माझ्या सर्व अवगुणावर दासगणूने घातली पाखर, म्हणून मायेचा भर सर्वा करवी आला होतो. श्री गुरु शक्ती महान, तिचे पाठबळ हे निदान, तरीच सेवेत प्रवीण मना तत्परता तेने. मी सर्व तऱ्हेने पांगळा, परी माझी सर्वाशी वारदे झालो वेगळा. आलो तव चरणी दयाळा, पांडुरंगा सांभाळी. माझा सांडोनी गर्व, अर्पी तन्मन सर्व, अहर्निश भक्ती कार्य करण्यामती देईजे. विषयात रंगले माझे मन, रात्रंदिन त्याचेच मनन, वेळे अवेळी ते चिंतन, तेने अवकळा रे आली. माझाच मला नाही भरवसा, काळाचा पडतो आहे फासा, तरी आनंद वाटे खासा संसार सागरी पोहताना. देवाधिदेवा जगन्निवासा, दासगणूवर ठेवूनी भरवसा, गुरुकृपेवर आता आशा सेवे माझी ठेवितो. अनेक ओहळ नाले गंगे प्रती, निर्मळ होता तीर्थ बनती, तैसाच मी मंदमती सांभाळावे दासगणू. अंतरीच्या भावना तू जाणतो मधुसूदना, भक्तिविन नसे जाना जिवाळा तो कोठेही. द्रौपदी जिंकली ती तुझ्यामुळे, अहल्या तरली स्पर्शामुळे, वाल्या तरला धासामुळे, ध्रुव प्रल्हाद याच रीती. तेवी हा दासगणूचा बाळ, तुझ्या चरणी सदा सोजवळ, आनंदे सुविचारी वेळ काढाया रे पातला. करी मनी असे तसे, परी ठेवी इच्छे खासे, वरपांगी काही असे त्यासी न करावे. आनंद कंद जगन्निवासा, हे पुरुषोत्तमा क्षीरसागर वासा, लक्ष्मीकांत सर्वेशा सांभाळिया भक्ताते. माहित असता कठीण व्रत, विश्वासे ते वर्तत, गुरुकृपे पूर्णत्व तेत, म्हणून कृपा साधितो. असो मागील अध्यायी.
बाळा भाऊला दावी रामदास स्वरूपाला, भरवसा त्याचा नित्य झाला. दासनवमी वारीचा संत मनी आले, अमरावती प्रती ते निघाले. आत्माराम घरी परतले, भिकाजी सूत ऐसा तो. तो होता प्रांताधिकारी, त्याने आरास केली भारी. पूजिला तो गणेश अवतारी, थाटामाटात ते दवा. मंगल स्नाने वाद्य लावोनी, उटी चंदन केशरी स्नानी. उटणे पंचामृत मध्य दह्यानी, न्हानिले संतास ते दवा. उत्तम जरतारी पितांबर, कंठी दिव्य शोभे हार. नाना पुष्पाचे गजरे थोर, त्याने हरी शोभविला. पंचपक्वान नाना प्रकार, सांडगे शेवया घीवर. काजू किसमिस त्यावर, दूध मलई वाटीत त्या. ऐश्वर्य ते काय वर्णावे, शोभे सकल त्या वैभवे. दिगंबर योगी याते नमिती भावे, जो तो तेथे पाहोनी. सर्वास वाटे हा योगी राणा, न्यावा आपुल्या हो सदना. करोनी पूजा आनंद ताना, भाग्य आपुले उजळाया. पंचारती धूप दीप, भाली लावती सर्व तिलक. दक्षिणा शंभरावरी तेथ, देते झाले आनंदे. ज्याला त्याला हेच वाटे, घरी नेऊनी पूजू प्रेमे. भाग्य ज्याचे त्याचे तैसे, फळ मिळाले ते दवा. इच्छा तर सर्वांनी केली, काहीचीच पूर्ण झाली. कारण भाग्य होती निराळी, ज्याचे त्याचे हेच खरे. संत चरण लागाया, भाग्य पाहिजे सजवाया. तेने केशव धुली लागाया, आपोआप भाग्य ये. जयाचे भाग्य होते ऐसे, संत गेले तेथे अनायासे. पाय वळले ते खासे, आपोआप संताचे. अंतर्ज्ञानी गजानन, जाणत होते सर्व प्रमाण. कोठे जावे न जावे तो मान, आपोआप देताना. श्रीकृष्ण खापर्डे वकील, त्यांना दिला पूजेत मान. तेथे झाला तो सन्मान, काय वर्णुया जीवे. दिव्याच्या त्या रोषणाईत, दिसे योगी द्वारकाधीश. धर्मराज खापर्डे तेथ, भाग्यवंत झाले. दादासाहेब त्यांचे नाव, वराडात ते भाविक. त्यांच्या समान नसे तेथ, भक्त यजुर्वेदी हो. गणेश आप्पा लिंगायत, हा होता पूजेप्रत. त्याची बायको नेमस्त, इच्छी पूजे कारणी. परिसंत पूजा कठीण, पैसा अडका पाही विपुल. आपण ते गरीब जाण, पती सांगे पत्नीला. चंद्राबाई मनी ध्यान धरी, गजानन आणावा घरी, पती होता पूजे माझारी, घरोघरी आनंदे. भाग्यवान चंद्राबाई संत पूजा तिची घेई, नवल ते सर्वान होई, धन्य संत तिज करीती. आत्माराम भिकाजीचा पूजे ठिकाणी राही भाचा, विश्वास त्या बाळा भाऊचा संतावरी बसला हो. तो मुंबईचा राहणारा, रजा घेऊनी पाही प्रकारा, त्याचा भक्ती विश्वास पुरा संतावरी जाहला. संत चरणी त्याचे ध्यान, आला नोकरी सोडून, ओळखून संत चरण त्याने हृदय पूजिले. सर्व समजाविती तयाला, परिणमानी कोणाला, शेवटी नाईलाज तो झाला, थकले नातेवाईक ते. म्हणे प्रपंच हा अशाश्वत, काय मिळे गोविता चित्त, पुरे झाले केले येथे, आता चरण सेवा हो. भक्ती सेवेचे त्यासी वेड, तो झाला सर्वथा बैचेन, समर्थांच्या सानिध्यात राहू लागला तेधवा. शेगावी संत परत आले, मोठ्यांच्या मंदिरी राहिले, मळ्यासी नाही गेले का ते न कळे हो. शिवमंदिराच्या पूर्वेस जागा पडित होती खास, तेथे संत चरणस लागले हो भाग्याने. नित्य तेथे जाऊन बसती, तेथे सर्व आनंदी दिसती. समजले कृष्णाजी पाटला प्रती, तो आले धावून. म्हणे महाराजा मळ्यात चलावे, भाग्य मला द्यावे सेवे, कमी अधिक समजून घ्यावे, बाळ तुमचा तो स्वामी. त्या ओस पडक्या जागेवरी संतास लोटांगण करी, म्हणे माझ्या भक्तीवरी का रुष्ट जाहला. खाली मान घालोन विनू लागला लपून, नैनी आसवे पाहोन संत बोलती त्याते हो. का रे विनाच रडसी, ऐसा आक्रांत का करीसी, काय दुःखे झाले तुझसी, सांग प्रेमे बाळा रे. तुझे प्रेम माझ्यावर, मग का ऐसा प्रकार, मला काय बांधता दोर, ठेवू शका या बंधनी. तो पाटील बदले, ही जागा देशमुखाची भले, माळी ते मालकीवाले, येथे न राहणे आपण, माझ्या मालकीच्या घरी राहावे, अंतर न ठेवेल सेवे, मन मानेल तसे वागावे, चरणी हात ठेवितो. महाराज म्हणती तयाला, माझा नेम झाला तो झाला, पुढे कळेल सर्वांना, ऐसे हे मी का केले. पाटील आणि देशमुख हा वाद व्यर्थ येथ, भक्ती मार्गात आहे एक, सेवा करणे सर्वांसी. बंकटाच्या घरी नाही गेलो, तरी काय तयासी वाईट झालो, परमार्थी त्या रमविता झालो, पहा लक्ष देवोनी. तो आला बंकट तेथे, बोलू लागला एकमते, नेऊ नका संतास ते, मर्जी विरुद्ध मळ्यात हो.
आपण सर्व त्यांची बाळे, पुरविती ते आपुले भक्ती चाळे, मनी ठेवो जिवाळे, आपण सेवा मानावी. सर्वांसी ते मानवले, सर्व भक्त एक झाले, श्रद्धेपरी ठिकाण शोधले आणि समर्था बैसविले. सखाराम आसोलकरांची ती जागा होती खासी, त्यांची भक्तीत महान प्रसिद्धी, म्हणून त्यांना पाचारिले. जागेस त्यांनी संमती दिली, सर्वांनी निधी जमविली, इमारत ती बांधली स्वतंत्र संता कारणे. परशुराम सावजी भक्त, त्यांनी केली मेहनत, पुढे राम प्रतिमा तेथ मठा कारणे स्थापिली. समर्थ सेवेसाठी भास्कर, भास्कर बाळा भाऊ पितांबर, गणेश आप्पा साहू थोर, रामचंद्र गुरव ते होते. बाळा भाऊ विरक्त, सर्वामनी बोचत, कारण तो तत्पर सेवेत, खाऊ नव्हता श्रोते हो. सर्व त्यासी अपमानिती, अद्वा तद्वा बोलती, त्याचे दुःख न धरी चित्ती, सेवे पायी आनंद त्या. समर्थ सेवे पायी ज्याने सोडली नोकरी, त्याला काय दुःख तरी ऐशा अपमानाचे. समर्थ सेवे पायी त्याने बोलणे सहन करावे, चित्ती आनंदी राहावे, हेची तप त्याचे. ते भास्करान हे आवडले, संताजवळ गाराणे केले, म्हणे यास हाकलणे बरे, ना तरी आम्ही जाऊ हो. हा न करी कामधाम, सेवेचे नुसते याचे ढोंग, मस्तीत याचा आत्मा राम, येत खाऊ दोडका. हा बैल आला चराया, हिरवा चाराच खाया, याची सेवा कासया, जाणतोही ढोंगते. वरच्यावर येथे येतो, सर्वांप्रती त्रासवितो, तत्परता नुसती दाखवितो, संता यासी हाकला हो. वरचेवरी त्यासी मारती, वारंवार हाकलती, पुनरपी होय पुढती, संत सेवे खातीर. हा दिसतो लोचट, न दिसे विरक्ती यात, नुसता दांभिक भक्त मिरवितो या ठाई. हा भास्कराचा अहंकार, दोष त्याचा संतावर, काय तयाचा चमत्कार, श्रोते संत दाविती. मनी संत रागावले, छत्रीने बाळाला ठोकले, सर्वा वाटे मडे पडले, बरे झाले आता हे. मेला तरी बरे होईल, आमची कटकट जाईल, याच्यामुळे होती हाल या संत रायाचे. मार मारता केले जर्जर, लोका दिसे तो प्रकार, परी बाळास न लागले काकर, एक तोही कोठे हो. सर्वा वाटे हा मेला, बाळा मनी आनंदला, त्याला न लागे टोला, कृपाच वाटे त्यासी ती. आनंदी आनंद त्यासी वाटे, त्याच्याच हृदयी भक्ती दाटे, तो चरणावरी लोटे, कृतार्थ झालो म्हणून या.
धाक वाटे सर्वाला, हा जर का मेला तरी संकट आपणाला कैसे तरी सोडवावे. पुन्हा पुन्हा संत मारिती, विरोधी तेथे आनंदती, भाविका त्याची खंती वाटे मनी ते दवा. बंकट पाटील सामोरे आले, संतांसी आलिंगिले, पलंगावरी बैसविले, शांत व्हाया ते दवा. बाळा म्हणे सर्वाला, सोडा माझ्या संताला, का अडविता कृपेला, पात्र असता तो मी हो. माझ्यावरती करीती माया, खरी त्यांचीच दया, म्हणून आलो सेवा कराया, धन्य धन्य भाग्य माझे. मारे होती जर्जर, परिहा तर आनंदी थोर, कैसा तो प्रकार कोण्याच्या ध्यानी येईना. संत मनी संशय कशाचा, समाचार घ्या बाळाचा, गुळ चुना लावण्याचा असल्या बेत लावावा. सर्वांनी अवलोकिले, कोठे काही न दिसले, अंग कांतीस उजळले, ऐसेच वाटले ते दवा. भास्कर आणि इतराला त्याच्या समजेल अधिकाराला, म्हणून जोडिती कराला, क्षमा मागुनी ते दवा. तई बोलला बाळा भाऊ, तुमच्यामुळेच धन्य होई, संतांनी केले पायी, लोह सीते सुवर्ण हो. सोन्याची झाली परीक्षा, भेसळ वाटता लाविले कसा, तसाच झाला प्रकार खासा, भाग्य धन्य बाळाचे. आता परिसा पुढील कथा, मुक्या प्राण्याची जाणोनी व्यथा, संत रंगले देण्या धन्यता, कैसे ते ऐकावे. बाळापूर ग्राम सुंदर, नदीकाठ मनोहर, किल्ले काठ ते रुबाबदार, दुरोनी पाहता शोभाती. दोन नदीच्या प्रवाहावर गाव वसले ते थोर, तेने धनिक नांदती अपार, आनंदाने सर्वदा. गुरे ढोरे तेथे फार, गिणती नव्हती तो नंबर, सुखलाल धनाढ्य थोर, त्यात गाय त्याची ती मोकळी राहे दिवसभर, काही खावे असे तोवर, हाकलता टुंगले सत्वर, वा मारी धडकती. समोर दिसता वाळवण, तेथेच करी साफ जाण, धजेन कोणी धरण्या जाण, ऐसी दिनोदिनी मस्तावली. सुकलाला प्रती कळविले, ठाण्यात रिपोर्ट झाले, परीन कोण्या ठाई पकडले त्या गाईस कोणी हो. चपळ होती भयंकर, सुकलाला प्रती दुःख फार, परी अति झाला प्रकार, तेव्हा तो वदला हो. संत गजानन शेगावी, तेथे देऊ या गाई, मग आपणान त्याचे काही, व्यर्थ इथे मारू नका. पंधरा वीस भिडले जवान, दोरीने साखळीने तिला बांधोन, गाडी माझी टाकोन आणले त्या शेगावी. संत होते नाचत, हात वाजवून हसत, गाय आली दर्शनाप्रत, म्हणू लागले तेधवा. गिन गिन गिनात बोते, चुटकी वाजवीत आनंदे ते. पाहू लागले मार्गी ते बाळापूर रस्त्याला. तो गाडीत बांधलेली आडदांड गाय, तिचे उसासे भयंकर होय. सुटता दिसेन काही सोय, ऐसे सर्वा वाटे ते. परी संताजवळ गाडी आणता, शांत झाली गाय तत्वता. दोरखंड ते सोडता, त्रास थोडा न दिला हो. जणू झाली गोगल गाय, उठोनी चाटू लागली पाय. संत म्हणती कागे माय, एवढा उशीर भेटीला. तू तरी काय करीसी, आम्हीच विसरलो तुझसी. भाग्य म्हणून आम्हासी दर्शन दिले माई गे. भास्कर टक लावणी पाही, त्याच्या भरली गाय हृदयी. दुधावर त्याची नजर जाई, म्हणून बोले संताप्रती. गाय शांत झाली, आता ठेवावी म्हणती आपुली. कृपा करावी भली या गायीवर योगिया. संत म्हणती अरे हे सोपे वाटेल, परी पचविणे तू ते कठीण होईल. विचार करोनी ठेवील उद्यासी या गायीचा. भास्कराची झोप उडाली, ध्यानी मनी गाय रंगली. दूध पिण्याची हुबक आली, जातीवंत भास्करा. संताजवळ रदबदली केली, गाय ठेवोनी घेतली. तिचे सोयीस आपुली नेमणूक ती केली. संत म्हणती भास्कराला, घालविले तिच्या द्वाडपणाला. तो जाच करील तुला दुधाबरोबर जाणबा. भास्कर नाही समजला, दररोज धारोष्ण दुधाला घेता पहलवान झाला. रुबाबदार गावात हो. त्या गायीची वासरे आजही शेगावी आहे खरे. मंदिरी फिरती सारे, कृपा तीच संताची. कारंजा प्रती लक्ष्मण घोडे, त्याच्या पोटी रोग जडे. उपाय ना उपयोगी पडे, कोठेही उपाय करता ते. समर्थांचे ऐकोनी कीर्ती, आले सहपरिवारे शेगावाप्रती. समर्थ होते पलंगावरती, आंबे खात ते दवा. रोगास हा कंटाळला, येताच घाली लोटांगणाला. संत फेकोनी मारती आंब्याला, मानिला तो प्रसाद हो. लोक म्हणती काम झाले, आता गावांप्रती जाणे भले. येथे न राहावे खुले, मिळता प्रसाद संताचा. ते गेले गावाप्रती, पोट बिघडले अति. दाविती ते डॉक्टराप्रती, निदान अंतीचे केले. सर्व ते दवा घाबरले, यात दोन दिवस गेले. डॉक्टरास काही न कळले, काय करावे निदान ते. त्रासोनी झोपले सर्व तेथ, हा पाही आंब्याप्रत. म्हणे नाही तरी यातने प्रत, अंत आहे शेवटचा. रोगावर आंबा चालत नाही, मग संताने दिला कशा पायी. यात गुह्य असावे तेवी, पाहू आता काय ते. मेलो तरी यातना मुक्त, जगलो तरी संताप्रत. धन्यता येईल वाट्यात, संताप्रती हो सर्वांना. जय गजानन म्हणून आंबा पूर्ण खाऊन हा झोपला जाऊन प्रकार घ्यावा जाणून. विश्वासे आंबा खाल्ला त्याने घडघडा पोटाला जाहले अनेक जुलाबाला रोग गेला त्या वाटे. काही कालानंतर ग्लानी आली फार पोटदुखी गेली पार. डॉक्टर आले पहाया ते म्हणती हा बरा झाला दिदले कोणते औषधाला. आमच्या त्या निराशेला आशा कैसी जाहली. शुद्धीवर घुडे आला तो म्हणे मी आंबा खाल्ला. प्रकार डॉक्टरने ओळखला कृपा दुसरे काय ते ना तरी या रोगावर आंबा आहे जहर. क्षणात व्हाया बेडा पार काय वेळ होता हो. सर्व आनंदी झाले गावात पेढे वाटले दर्शनासी पुनरपी आले पंधरा दिवसानंतर हो. घुडे होता धनिकसाचा परी नव्हता पक्क्या मनाचा अर्धवट विश्वासाचा भक्त झाला ते दवा. संताजवळ जाऊ नये गेल्यास मर्जी मोडू नये बोली काही बोलू नये बोलल्या परिवर्तावे. धनाचा दाखविला गर्व आपणा अर्पिले सर्व गावी यावे साधण्या सर्व संधी द्यावी समर्था. संत म्हणती सर्व वाया जा भोग आपल्या ऐश्वर्या नादी नको लागू जाया भोग वैभव आपुले. परी न ऐकता संतास आणिले तत्वता दक्षिणे भांडार उघडिता मोजोनी ताटी ठेविले. आपुले ते हे सर्व धन मी तो पामर द्यावा मान दिले हे एवढे दान कृपे घ्यावे गजानना. कुणाचे देतो कुणा दान आडवा अजगर होवोन माझेच म्हणता मला दान तू कोण करणारा. संतापाने संत उठले तैसेच गावी परतले भाग्यहीन घुडे हरले अवकृपे वाचाळ. सहा महिन्याचे आत उणीवा आली धनात म्हणून जाणून संताप्रत कोण काही इच्छू नये. आपोआप कृपा झाली त्या फळाची गोडी निराळी हे जाणावे भक्त मंडळी घातल्या पाणी गंगा नव्हे. दासगणू कृपे बोलला बोल त्याचेच मी वदलो माझे भाग्य ते मी ल्यालो सुमन भाव संतांचा. इति श्री गजानन भक्ती विजयामृते दशमोध्याय गोडहा. हरे नमहा हरे नमहा. गण गण गणात बोते.